काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हा अध्यक्ष श्रीरंगा चव्हाण दौंड येथे जाहीर सभेसाठी आले असताना आमचे प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर यांना दिलेली मुलाखत.
आज दौंड शहरामध्ये काँग्रेस आय पार्टीचे पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय श्रीरंग चव्हाण साहेब आज मोठी शिवाजी चौकामध्ये काँग्रेस उमेदवार यांच्या प्रचारासाठी मोठी सभा झाली. आज त्या आज आपण चव्हाण साहेबांना विचारून की आज आपण दौंड शहरामध्ये आलात, दौंड शहरामध्ये आज तुम्ही सभा घेतली, आता आज आपल्याला कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला, आपल्याला काय वाटतं?
दौंड शहरामध्ये या इकडे नगरपालि नगर परिषदेचे इलेक्शन लागले असताना आज आमचे उमेदवार शेख रबीना करीम, त्यानंतर दुसरे शेख अकबर करीम आणि शेख रजाक मियालाल या तीन उमेदवारांच्या प्रचारार्थ आम्ही या ठिकाणी आज आलो असताना आमच्या काँग्रेस पा कमिटीचे सर्व सहकारी, त्यात बाबा शेख असतील, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी शिवाजी चौकामध्ये आज मोठी जाहीर सभा या ठिकाणी आयोजित केली होती. त्या सभेला आमच्या महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस शाह साहेब शाह शेख यांचे या ठिकाणी प्रवक्ते म्हणून या ठिकाणी त्यांचं एक प स्टार प्रचारक म्हणून त्यांची नेमणूक या ठिकाणी केली होती आणि त्या त्या ठिकाणी इथं आले आणि त्यांनी चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी मार्गदर्शन सर्व मतदारांना, बंधू भगिनींना केलेलं आहे. लोक त्याला चांगले प प्रभावित झालेले आहेत. परंतु मला काँग्रेस कमिटी काँग्रेसच्या संदर्भात जर काही सांगायचं झालं तर काँग्रेस हा एक राज्यातला एक विचार आहे, सर्वसामान्यांचा एक विचार आहे, सर्वसामान्यांना साम सामावून घेणारा हा काँग्रेस पक्ष आहे. आणि या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्व गरीब जनतेचं या ठिकाणी आतापर्यंत झालेलं सर्व कामं ही सर्व सा काँग्रेसच्या मा माध्यमातूनच झालेली आहेत. अलीकडच्या काळात आपण जर पाहतोय तर समधी काँग्रेसवर टीका टिप्पणी आता मधल्या काळामध्ये वार्ताहरांना इथं काय खोट्या न्यूज देऊन की या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं फार वाताहत झालेली आहे अशा पद्धतीच्या वल्गना या ठिकाणी काही मीडियाच्या माध्यमातून झालेल्या आहेत, परंतु त्या चुकीच्या आहेत. आम्ही कालच त्याच्याबद्दलची स्टेटमेंट सर्व मीडियावाल्यांना दिलेले आहेत. आमच्या पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये आमच्या तेरा नगर परिषदे असून त्या ठिकाणी दो दोन नगरपंचायतीचे आहेत, दोन तेरा नगरपंचायती असून दोन नगर परिषदे आहेत. तर त्यामध्ये आमच्या जवळजवळ सात नगर परिषदेचे उमेदवार या पुणे जिल्ह्यामधून उभे केलेले आहेत आणि एकोणतीस नगरसेवक आम्ही या ठिकाणी या पुणे शहरामधून, पुणे जिल्ह्यामधून त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. याच्यापैकी आमचे तर दोन तीन तर नक्कीच आमचे नगर परिषदेचे नगराध्यक्ष या ठिकाणी होतील अशी आम्हाला एक आशा आहे. परंतु त्या ठिकाणी आम्ही प प्रत्येक गाव ब्लॉकमध्ये जात असताना, प्रत्येक तालुक्यामध्ये जात असताना तिथं प्रामुख्याने आम्हाला ते जाणवतं. आम्ही सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये जातो त्या टायमाला तिथं कळतं की सर्वसामान्य लोक काँग्रेसला काँग्रेसची विचारधारा त्या ठिकाणी घेऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्याशी चर्चा करतात. काँग्रेसशिवाय या देशाला किंवा ह्या राज्याला पर्याय नाही असे त्या ठिकाणी सांगतात. आणि म्हणून या ठिकाणी जे काही आमच्या काँग्रेसबद्दल ती वेडीवाकडी वल्गना करतात त्याचा आम्ही तर त्याच्याकडे दुर्लक्षच करीत असतो. ते कारण त्यांना ती सवयच लागलेली आहे. या ठिकाणी काय जर चांगल्या गोष्टी जर केल्या तर त्याच्याबद्दलचं टीका टिप्पणी करायची, दिवस दिवसभर काय एखाद्या गोष्टी ते विषय वाळवायचे आणि त्या पद्धतीने करायचे. काय आमचे आमचे देशाचे आमचे नेते राहुलजी गांधी यांनी जवळजवळ सात आठ हजार किलोमीटर पायी दौरा करून त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांची दुःख जाणून घेतले, सर्वसामान्य लोकांना आधार देण्याचं काम खऱ्या अर्थानं आमच्या राहुल गांधींनी केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी या देशामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण राहुल गांधीच्या माध्यमामधून या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळं त्या लोकांना ते सलत आहे. कधी त्यांना पप्पू म्हणतील तर कधी काय म्हणतील अशा पद्धतीचे वल्गना त्या करतात, परंतु त्याच्याकडे आम्ही लोक कोणी राहुल गांधीसुद्धा दुर्लक्ष करतात की ते काही त्यांना त्यांचं कळून चुकल की ते आपण आपल्याला म्हणजे काय बोलत असतील तर ते त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्या ठिकाणी देशाचं किंवा सर्वसामान्य लोकांचं हित कशात आहे, लोकांना काय काय पाहिजे त्या पद्धतीने त्या ठिकाणच्या लोकांची भावना निर्माण जागे करून त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी आत्मसात करतात. म्हणून या ठिकाणी आजच्या ह्या दौंडच्या सभेमध्ये आम्ही बोलत असताना आमच्या राज्याचे माजी मुख्य राजे राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर या ठिकाणी आले होते. त्यांनी या ठिकाणी या सभेला चांगल्या पद्धतीने संबोधित केलं आणि त्यांनी हा संपूर्ण त्यांच्या काळामधला हे जे रेल्वेचा पूल वगैरे झालेला आहे ह्या तालुक्यामध्ये, तर त्यांनी कधी त्याचं श्रेय घेतलं नाही, परंतु ही काँग्रेसची असणारी ही परंपरा आहे, कधी त्या कामाचं श्रेय घेत नाही, परंतु ते कामं बाकी सर्वसामान्य लोक करीत असतात. आणि म्हणून या ठिकाणी बाळासाहेब शिवरकरांनी सुद्धा या ठिकाणी मध्ये आता परवा आता सभेमध्ये चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करून लोकांना चांगल्या पद्धतीचं संबोधन केलं. आणि त्याच पद्धतीने आमचे स्टार प्रचारक या ठिकाणी आलम शेख आलेले आहेत, त्या पद्धतीने त्यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांचा ह्या काँग्रेस पक्षाचा इतिहास चांगल्या पद्धतीने मांडण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेल्या लोकांना त्या ठिकाणी चांगल्या प्रभावी झालेले आहेत. आणि म्हणून असणारे आमच्या ह्या जे दोन्ही तीन उमेदवार आहेत, नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत, त्या ग्रॅज्युएट आणि शिकल्या सवरलेल्या उमेदवार आहेत, त्यांना ह्या तालुक्याची या न नगर परिषद दोन नगर परिषदेत चांगली कल्पना आहे. त्या इथंच राहतात, इथंच त्यांचा जन्म झालेला आहे आणि या म्हणून त्यांना या ठिकाणच्या या भागाची पूर्ण कल्पना आहे. त्यांचे वडील बाबालाल शेख या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी काँग्रेसच्या माध्यमातून काम करतात आणि त्यांना त्या भागाची चांगली जाण आहे आणि म्हणून ते या ठिकाणी असले काँग्रेसचे वातावरण अतिशय चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, म्हणून आम्हाला याच्या त्याचं एक समाधान आहे. परंतु आम्ही या ठिकाणी काँग्रेसची ध्येय धोरणं लोकांच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी करीत असतो.
सर, आज दौंड शहरामध्ये चोपन्न हजार मतदार आहे. चोपन्न हजार मतदारामध्ये या परिसरामध्ये या शहरामध्ये बारा ते तेरा हजार मतदार हे मुस्लिम समाजाचा मतदार आहे, त्यात विविध ख्रिश्चन समाजाचा मतदार आहे, S C, O B C, S T, कमीत कमी म्हणजे पन्नास टक्क्याच्या पुढे आज हा अ, दौंड शहरामध्ये मतदान आहे. आपण या सर्व मतदारांना आपण काय आवाहन करणार?
या मतदारांना असं मी आव्हान करू इच्छितो, काँग्रेस पक्ष हा सर्व जाती धर्मांना मानणारा पक्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य मिळवण्याकरता सर्व जाती धर्माचे मावळे एकत्र करून त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं. त्याच पद्धतीने काँग्रेसची ध्येयधोरणं एका ठिकाणी एकत्र करून सर्व जाती धर्माची लोकं या ठिकाणी या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काँग्रेसला मानणारा वर्ग आहे. त्यामुळं सर्व मी या लोकांना, मतदारांना विनंती करतो की आपण असणाऱ्या आमच्या ह्या काँग्रेसच्या उमेदवारांना आपण चांगल्या पद्धतीने मतदान करून त्यांना आपली काम करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. त्यांचा चिन्ह आहे हाताचा पंजा, हाताच्या पंजाच्या चिन्हाचं बटन दाबून त्यांना विजय करावी आणि आपली काम करण्याची संधी त्यांना उपलब्ध करून द्यायची मी सर्व मतदारांना विनंती करतो.
जर आपल्याला काँग्रेस आयला ह्या ठिकाणी जर नगराध्यक्ष आणि नगरसेवक जर आपल्या अ, दौंड शहराने निवडून दिला तर आपलं विजन काय असेल?
विजन ज्या ह्या ठिकाणच्या काही लोकांच्या अडचणी आहेत, हे शौचालय असतील किंवा अंतर्गत रस्ते असतील किंवा ड्रेनेजची काही व्यवस्था असेल, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे, गोरगरिबांच्या काय अडचणी असतील, त्या सोडवण्याच्या माध्यमातून सर्व ती कार्यकर्ते या ठिकाणी आमचे उमेदवार त्या ठिकाणी करतील. कारण ते तळागाळातूनच निर्माण झालेले हे कार्यकर्ते आहेत, म्हणून त्यांना त्याची जाण आहे. त्या पद्धतीने ते सर्व कार्यक्रम या ठिकाणी पार पडतील.
बघितलं, आज आपले पुणे जिल्ह्याचे आय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्रीरंग चव्हाण साहेब या ठिकाणी सभेसाठी आले होते आणि त्यांनी मतदारांना आवाहन केलं आहे की आय काँग्रेस पक्षाचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, तसे नगरसेवकासाठी जे उमेदवार उभे आहेत त्यांना निवडून द्या. आय काँग्रेसच्या माध्यमातून दौंड शहराचा विकास करण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. Star 1 Maharashtra न्यूजसाठी राजेंद्र सोनवलकर, दौंड.